alak niranjan Aadesh. मित्रांनो, या विश्वात दोन प्रकारच्या शक्ती आहेत, एक सकारात्मक आणि दुसरी नकारात्मक. जेव्हा आपण संकटात असतो, भीती वाटते किंवा अकारण अडचणी येतात, तेव्हा आपण संरक्षणाचा शोध घेतो. आणि या कलियुगात सर्वात जलद आणि जागृत शक्ती जर कोणाची असेल तर ती आहे नाथ संप्रदायाची. नमस्कार, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अत्यंत खास आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की nath seva म्हणजे नेमके काय आणि नवनाथांच्या कृपेने आपण वाईट शक्ती, नजरदोष आणि जीवनातील संकटांपासून स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो. ही माहिती हजारो वर्षांच्या जुन्या ग्रंथांवर आणि साधू संतांच्या अनुभवांवर आधारित आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक अभेद्य सुरक्षा कवच हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नाथ संप्रदाय हा प्राचीन भारताचा कणा आहे. याचं मूळ खुद्द आदिनाथ म्हणजेच भगवान शिव आहेत. नाथ या शब्दाचा अर्थच मुळात स्वामी किंवा रक्षक असा होतो. जेव्हा इतर साधनांना फळ मिळायला वर्षे लागतात, तेव्हा नाथ साधना त्वरित फळ देते. याचं कारण म्हणजे नाथ योगी हे सिद्ध असतात. त्यांनी पंचमहाभूतांवर म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांच्यावर विजय मिळवलेला असतो. नवनाथ, ज्यांमध्ये मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, देहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, रेवणनाथ, भर्तरीनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ यांचा समावेश होतो, हे आजही सूक्ष्म रूपाने या जगात वावरत आहेत. यांची शक्ती शाबर विद्येशी जोडलेली आहे, जी अत्यंत प्रभावी मानली जाते. नाथसेवेचं मुख्य उद्दिष्ट केवळ मोक्ष नाही, तर पिंडी ते ब्रह्मांडी म्हणजे शरीराचे आणि मनाचं संरक्षण करून आत्मिक प्रगती करणे हे आहे. आता प्रश्न येतो की सामान्य माणसाने nath seva कशी करावी? यासाठी तुम्हाला संन्यासी होऊन जंगलात जाण्याची गरज नाही. तुम्ही संसारात राहूनही nath seva करू शकता. याचे तीन मुख्य स्तंभ आहेत. एक, नवनाथ भक्तिसार पारायण. नाथ संप्रदायातील सर्वात पवित्र ग्रंथ म्हणजे नवनाथ भक्तिसार. या ग्रंथात प्रचंड सामर्थ्य आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर दर गुरुवारी यातील काही अध्यायांचे वाचन करा किंवा वर्षातून एकदा तरी सलग पारायण करा. ज्या घरात हा ग्रंथ वाचला जातो तिथे भूतप्रेत किंवा वाईट शक्ती कधीच वास करू शकत नाहीत. दोन, नामस्मरण. नाथांचं स्मरण हेच संरक्षणाचं मोठं साधन आहे. सर्वात सोपा आणि प्रभावी मंत्र आहे ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा ओम नमो Aadesh. रोज सकाळी आंघोळीनंतर एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केल्याने तुमच्या भोवती एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. तीन, अतिथी आणि गुरुसेवा. नाथ संप्रदायात अलख जागवणं महत्त्वाचं आहे. भुकेल्याला अन्न देणं आणि गायी कुत्र्याला पोळी खाऊ घालणं हीच खरी नाथ सेवा आहे. कारण नाथांचं रूप हे कधीही कोठूनही येऊ शकतं. दत्तात्रय प्रभू आणि नवनाथ हे भिक्षेच्या रूपाने भक्ताची परीक्षा घेतात.
आता वळूया व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. स्वतःचे आणि कुटुंबाचं संरक्षण कसं करावं? अनेकदा आपल्याला वाटतं की कोणीतरी आपल्यावर काहीतरी केलंय किंवा घरात सतत आजारपण आहे. अशावेळी नाथ परंपरेतील हे उपाय करा. एक, नाथ विभूती. नाथ संप्रदायात धुनी म्हणजे पवित्र अग्नीला खूप महत्त्व आहे. धुनीतील भस्म हे सामान्य राख नसते, तर ते एक वज्रकवच असते. तुमच्या देवघरात उदबत्तीची राख साठवून ठेवा. रोज सकाळी घराबाहेर पडताना Aadesh म्हणून ही विभूती कपाळाला आणि कंठाला लावा. विभूती लावताना मनातल्या मनात प्रार्थना करा की हे गुरु गोरक्षनाथ, माझे सर्व दिशांनी रक्षण कर. दोन, नाद ब्रह्म. घरात सकाळी आणि संध्याकाळी शंखनाद किंवा घंटानाद करा. नाथांचं आगमन जिथे असते तिथे नाद असतो. हा आवाज नकारात्मक लहरींना तोडून टाकतो. तीन, शाबर मंत्रांचं सामर्थ्य. जरी शाबर मंत्र शक्तिशाली असले तरी ते गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय उच्चारू नका. पण एक सुरक्षित स्तोत्र जे तुम्ही रोज म्हणू शकता ते म्हणजे भीमरूपी महारुद्रा, म्हणजे मारुती स्तोत्र. हनुमान हे स्वतः नाथ परंपरेत पूजनीय आहेत आणि ते अकरावे रुद्र आहेत. त्यामुळे हनुमानाची उपासना हीच नाथांची उपासना आहे आणि हेच संरक्षणाचं सर्वोत्तम साधन आहे. चार, पाण्याचे वर्तुळ म्हणजे वॉटर सर्कल टेक्निक. रात्री झोपताना भीती वाटत असेल तर आपल्या पलंगाभोवती मनानेच एक वर्तुळ ओढा आणि नवनाथांचे स्मरण करा. अशी भावना करा की हे वर्तुळ अग्नीचे आहे आणि त्यातून कोणतीही वाईट शक्ती आत येऊ शकत नाही. याला कार लावणे किंवा बंधन असं म्हणतात. मित्रांनो, नाथसेवा तेव्हाच फळ देते जेव्हा तुमचं आचरण शुद्ध असतं. संरक्षणासाठी फक्त मंत्र म्हणून चालत नाही, तर शरीर आणि मन शुद्ध ठेवावे लागते. एक, व्यसनमुक्ती. नाथ हे योगीराज आहेत. मद्य, मांस आणि तामसी पदार्थांपासून दूर राहा. हे पदार्थ तुमच्या ऑरा म्हणजे तेजोवलयाला कमकुवत करतात, ज्यामुळे वाईट शक्ती तुमच्यावर हावी होऊ शकतात. दोन, ब्रह्मचर्य आणि विचार. संसारात राहूनही विचारांचं पावित्र्य ठेवा. परस्त्री किंवा परपुरुषाकडे वाईट नजरेने पाहू नका. तीन, गुरुवारी विशेष नियम. गुरुवारी नखे कापू नका, केस कापू नका. शक्य असेल तर गुरुवारी उपवास करा किंवा फक्त सात्विक आहार घ्या.
मित्रांनो, नाथ संप्रदाय हा भीतीचा नाही तर अभयाचा मार्ग आहे. जो नाथांचा भक्त आहे त्याला यमाची सुद्धा भीती वाटत नाही. जर तुम्हाला आयुष्यात काही अतर्क्य अनुभव येत असतील तर घाबरू नका, फक्त विश्वासाने म्हणा Aadesh. तुमची श्रद्धा हीच तुमची सर्वात मोठे संरक्षण आहे. रोज नवनाथ भक्तिसारमधला किमान एक ओवी तरी वाचा. गोरक्षनाथांचे स्मरण करा. तुम्हाला जाणवेल की एक अदृश्य शक्ती सावलीसारखी तुमच्यासोबत चालत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये alak niranjan किंवा ओम चैतन्य गोरखनाथाय नमः लिहायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक आणि रहस्यमयी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत alak niranjan, नमो Aadesh.